हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. काय मग, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेतच राहा. आणि तुमचा रविवारचा दिवस कसा चालला आहे? आरामात जातो की परत धावपळीतच जातो? कारण का पूर्ण आठवडा आपला धावपळीत जात असतो ना, म्हणून सहज विचारलं. तर माझा आठवडा ना धावपळीत जातो, पण रविवारीच पण मी जा मोस्ट ऑफ ऑर्डर वगैरे घेत नाही. सगळेजणच घरी असतात ना, मग मी पण मोस्ट ऑफ ऑर्डर घेत नाही. तर आता त्यासाठी मी पण माझा पण रविवार एकदम मस्त छान असा आरामात आरामात चाललेला आहे. तर काय आहे, आता आज रविवार असल्यामुळे ना नॉनव्हेज होणार आहे, म्हणून मी ना काय ऑमलेटचा वगैरे परत नाश्ता करत बसली नाही. तर मी इथे उपमा बनवते आणि मस्तपैकी पहिला रवा इथे भाजून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ना रवा बाजूला प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे आणि फोडणीसाठी राई, जिरा आणि उडदाची डाळ थोडीशी घातलेली आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, मिरची, कांदा घातलेला आहे आणि चांगलं तेलामध्ये त्याला परतलेलं आहे. म्हणजे उपमा मोस्ट ऑफ बरीच जणं करतातच, नाही असं नाही, सगळ्यांनाच माहिती आहे, पण मी अशा पद्धतीने करते ना म्हणून मी सांगते की कोण कोण पाणी उकळवतं आणि नंतर रवा टाकतात. तर मी इथे ना रवा पहिला भाजून घेते. मला ते पाणी उकळवून ते असं जमत नाही आणि मला अंदाज पण येत नाही माझा बरोबर. त्यामुळे ना मी पहिला रवा भाजून घेते आणि नंतर फोडणी वगैरे सगळे झाल्याच्यानंतर परत रवा तेलामध्ये चांगलं म्हणजे रव्याला असं तेल लागलं पाहिजे आहे असं परत परतून घेते आणि मगच प्रमाणामध्ये जेवढा रवा असेल ना त्याच्या तीन पटाने मी पाणी घालते, म्हणजे गरम पाणी घालते, साधं पाणी पण घालत नाही. मग चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, परत त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे आणि मस्तपैकी परतून झाल्याच्यानंतर परत झाकण मारून ठेवलेलं आहे. तर इथे ना आमची ही दर रविवारची म्हणजे दिवाळीची अजून काहीच साफसफाईला सुरुवात केलेली नाही, ही दर रविवारची असते. फक्त मी त्याला मनोहरला सांगितलं की सोफा तू पुढे करून घे आणि पाठून सगळं साफ करून दे मला, झाडू वगैरे मारून घे. आणि जर मी एक आठवडा जर साफसफाई म्हणजे असं झाडू वगैरे मारलं नाही, जाळं वगैरे काढलं नाही ना, तर खूप पसारा म्हणजे खूप त्याला जाळं वगैरे घरात जमा होतं आणि खूप धूळ वगैरे येते. त्यासाठी आम्हाला दर आठवड्याला करावं लागतं. अजून पंधरा दिवस आहेत गणपतीला, दोन रविवार जाणार आहेत मधी, तर आमची अजून साफसफाई वगैरे माझी काहीच झालेली नाही आहे. तर एवढं सगळं ते बोलता बोलता किंवा मनोहरला शूट करता करताना माझं इथे मस्तपैकी ना एकदम मऊसूत असा उपमा झालेला आहे. बघा किती सुटसुटीत मस्त झालेला आहे. त्यामध्ये मी अजून थोडीशी ना तुपाची धार घातलेली आहे, म्हणजे अजून छान टेस्टी पण लागतो आणि मस्त एकदम मोकळा मोकळा रवा होऊन जातो, म्हणजे उपमा होतो. त्याच्यानंतर ना आता मी ना इथे उपमा म्हणजे उपमा खाणार, नाश्ता करणार, त्यासाठी इथे ना मी चहा गरम करायला ठेवते. तर चहा गरम वगैरे होईपर्यंत ना काय झालं, आमच्यासमोर आहे ना भाभी आहे, मारवाडी भाभी आहे, तिच्या मिस्टरांचं ना थोडंसं तब्येत बरी ब बरोबर नव्हती.
तर संध्याकाळपर्यंत म्हणजे त्यांना ठीक वाटलं होतं. तर त्यांना मी पोटात वगैरे दुखत होतं, त्यांना बोलली की निंबू सरबत या कुछ और म्हणजे काहीतरी अजून त्यांना ज्यूस वगैरे असं दे. तर ती बोलली की आता लिंबू तर नाही आहे माझ्याकडे. मी ठीक आहे, माझ्याकडे कोकम आहे ना, कोकम सिरप आहे, त्याचा मी सरबत बनवून देते. म्हणून मी त्यांना ना एक ग्लास कोकम सरबत बनवून दिलेला आहे. तर इथे मस्तपैकी आमच्या दोघांचा मी प्लेटमध्ये नाश्ता केलेला आहे. आयुष मी तू अजून उठलेलं नाही आहेत, रविवार आहे ना, आरामात, म्हणजे मी पण लवकर त्यांना उठवत नाही. तर इथे छान मस्तपैकी आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. त्याच्यानंतर ना मी केसांना केअर, तुम्ही रात्री ब म्हणजे कालचा जर व्हिडिओ बघितला असेल ना, मितूने मला मस्तपैकी ऑइल मसाज करून दिलेला आहे. आणि आता ना मी सकाळचे म्हणजे जे आता जसे केस गळायला लागतात ना, मी ही पावडर पहिला लावते. आणि ही पावडर आहे आवळा शिकाकाई पावडर असते ना, ती पावडर आहे. ती बरोबर मी एक म्हणजे सगळी मिक्स करून घेतलेली आहे दोन्ही पण पावडर, आणि एक चमच्याच्या प्रमाणामध्ये घेते. आणि त्यामध्ये ना थोडंसं कोमट पाणी घालायचे की स्कॅ आपल्या स्कॅल्पला म्हणजे आपल्या रूटला सोसेल ना इतकं गरम पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि मस्तपैकी असं ना ती पेस्ट करायची आहे आणि पूर्ण केसांच्या मुळामध्ये, केसांना लावायची अजिबात गरज नाही आहे. आणि खरं सांगते मी हे ना अगदी म्हणजे केस गळायला मी मधीच अशी ब्रेक घेते, कंटिन्यू करत नाही हे. आणि कंटिन्यू केलं तर अतिउत्तम आहे. पण ना मी मध्ये मध्ये मला टाईम मिळत नाही, फटाफट केस धुवायचे असतात आणि निघायचं असतं ना, तर मी केव्हा केव्हा ना लावत नाही केसांना हे. आणि जसे माझे केस गळायला परत सुरुवात होतात ना, तर मी हे लावायला सुरुवात करते. मोस्ट ऑफ काय होतं, आपण स्किन केअर किंवा हेअर केअर करतो ना, जोपर्यंत आपण करत असतो ना तोपर्यंत ते चांगलं व्यवस्थित राहतं. जर तुम्ही सोडून दिलत ना तर परत मग ते आपल्या ह्याच्यावरती येतात, म्हणजे केस गळणं किंवा पिंपल्स येणं के फेसवरती, तर ते चालू होतं. जसं जिमला गेल्याच्यानंतर कसं आपण जिमला जातो तोपर्यंत मस्त बारीक सारीक म्हणजे आपण कंट्रोलमध्ये असतो. जिम सोडली की लगेच कसे आपलं फॅट परत वाढत जातो किंवा आपली बॉडी पूर्ण फुलत जाते. तसंच असतं जोपर्यंत, कारण की हे बाहेरून असतं ना, आतून आपलं काहीच प्रॉपर रिपेअर होत नसतं. त्याच्यामुळे ना स्किन केअर करताना किंवा हेअर केअर करताना आपले हाच प्रॉब्लेम होतो. जेव्हा कुठली गोष्ट सोडली ना की परत आपल्या त्या स्थितीमध्ये ते लोकांचं काम करायला सुरुवात होतं. तर आता ना माझं सगळं केसांना मी ते पॅक वगैरे लावून घेतलेलं आहे, शिकाकाई आणि आवळा पावडर लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना केस धुवायला टाईम आहे, म्हणजे अर्धा पाऊण तास मी तरी ठेवतेच. तर त्याच्यानंतर मी ते सगळं माझा सोफा वगैरे सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. मनोहरने ते सगळं क्लीन करून दिलेलं आहे, मला जाळं वगैरे काढून दिलेलं आहे. आणि तुम्हाला ती दाखवते की आमचं मस्तपैकी बघा कसं सोन्याचं बिस्किट आम्ही समोरच ठेवतो, काही तिजोरीत वगैरे ठेवत नाही, <laughs> बिनतास समोर ठेवायचं. <laughs> तर तेच मी तुम्हाला दाखवत होते की आमचं बघा सोन्याचं बिस्किट इथेच असतं. त्याच्यानंतर सगळं साफसफाई वगैरे डस्टिंग वगैरे करून घेतली, कारण का घर झालं ना तर सगळीकडे धूळ धूळ झाली होती.
त्याच्यानंतर मग डस्टिंग झाल्याच्यानंतर लादी वगैरे पुसून घेतलेली आहे. आत्ता मेन काम राहिलेलं आहे ते पण जेवणाचं. काल रात्रीचा म्हणजे कालचा व्हिडिओ बघितला असेल, मला चिकन मनोहर आणून देणार होता पण चिकन मला मिळालंच नाही, तर अंड्याचं कालवण बनवलं होतं. तर आता फायनली मी इथे चिकन बनवणार आहे, कारण का माझ्या आयुषचा आहे ना इतका फेवरेट आहे ना चिकन, म्हणजे त्याला तुम्हाला ह्याच्या अगोदर पण कदाचित मी सांगितलं असेल की मी शुक्रवारी चिकन बनवते ना, म्हणजे मी मोस्ट ऑफ असं जास्तच बनवते की मग शनिवार शुक्रवार शनिवार खातात, परत मी रविवारी दुसरं बनवते, म्हणजे मी त्यातलंच ठेवते आणि मग रविवारी बनवते. तर इथे आता मी ना दोन प्रकारचे, मनोहरला पाहिजे होता खरडा चिकन आणि आयुषला नॉर्मल चिकन पाहिजे होता. पण माझा खरडा चिकन इतका मस्त, इतका टेस्टी झाला होता ना की खूप म्हणजे मनोहर बोलतो की किंवा आयुष पण दोघं पण बोलतात की मम्मी तुझा नॉर्मल चिकन जो बनवतेस वाटपाचा त्याच्यापेक्षा खरडा चिकन खूप छान टेस्टी झालेला आहे. तर इथे खरडा चिकन बनवण्यासाठी तुम्ही साहित्य बघितलंच असेल, धणे, जिरे, बडीशेप, मिरची, कोथिंबीर, मिरची, आलं आणि हे घेतले लसूण घेतलेलं, ते वाटून घेतलेलं आहे. केव्हा केव्हा मी नुसतं तेलात फ परतून ते मसाले मग वाटते, पण आता मी कच्चंच वाटलेलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर म्हणजे मी कांदा कापून घातलेला आहे आणि हा मसाला जो आहे ना तो घालून चांगला तेलामध्ये छान फ्राय करणार आहे. म्हणजे अगोदर मी घात भाजला नव्हता ना तेलामध्ये, त्याची मग मला डबल काम नको म्हणून मी ह्या टायमाला विचार केला की डायरेक्ट मी वाटून मग तेलात चांगला मस्त फ्राय करेल आणि त्याच्यानंतरच मी ह्याच्यामध्ये चिकन घातलेलं आहे. आणि मग चांगलं त्याला परत चिकनला पण तेलामध्ये छान परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि फक्त गरम मसाला घातलेला आहे. कारण का मला कलर म्हणजे लाल कलरचा वगैरे करायचा नव्हता, म्हणजे खरडा चिकन बोललं की थोडासा असा वेगळा कलर आला पाहिजे ना, हिरवा वगैरे असं काहीतरी, म्हणून मी ह्याच्यामध्ये तिखट न घालता, कुठलंच प्रकारचं तिखट किंवा ते हे न घालता, मसाला न घालता तेलात छान एवढंच सगळं परतून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून चांगलं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि एका साईडला शिजायला ठेवलेलं आहे. आणि झटकेपट लगेच पंचवीस मिनटामध्ये, वीस ते पंचवीस मिनटामध्ये हा चिकन मस्तपैकी छान शिजून निघतो. दुसऱ्या साईडला मी आता ना तिखट म्हणजे वाटपाचं चिकन बनवायचं आहे ना, ते नॉर्मल बरेच जणांना माहिती पण असेल आणि आमच्या कोकणी पद्धतीचं म्हणजे खोबऱ्याचं. आणि काल रात्रीच मी वाटण म्हणजे सेम काल तुम्ही जर व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला माहीत पडेल की हा मी काल जो वाटण काढलेला तो कांदा, खोबरा, लसूण, आलं वगैरे घालतात ना, तो भाजून करतात, तो वाटण बनवलेला आहे. तेलात चांगलं कांदा परतून त्याच्यामध्ये वाटण परतलेलं आहे, मसाले घातलेले आहेत आणि मग चिकन घालून चांगलं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना मी याच्यामध्ये थोडंसं चिकन मसाला घातलेला आहे आणि परत चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे मस्तपैकी चिकन माझं म्हणजे पूर्ण तेल आणि मसाला एकत्र झालं पाहिजे ना, तोपर्यंत चांगलं तेलात परतून परतून घ्यायचं असतं. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी लागेल ना तेवढ्या प्रमाणात पाणी घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ वगैरे घालायचं आहे. मस्तपैकी छान असं हे पण चिकन पंचवीस ते वीस ते पंचवीस मिनटात होऊन जातं. तर इथे बघा माझं ते चिकन वगैरे मी इथे घातलेलं आहे आणि आजच मी सामान मागवलेलं आहे. म्हणजे ना माझे तांदूळ संपले होते गेल्या टायमाला, तुम्ही बघितलं असेल मी डबे वगैरे घासून सगळे तांदूळ वगैरे भरलेले. त्याच्यानंतर मी आता परत तांदूळ मला पंधरा किलो मागवायचे होते, पण त्याने दुकानवाल्याने मला बोलला की तीस किलो लास्ट स्टॉक आहे आणि मग पुढच्या महिन्यापासून परत भाव वाढणार आहे, म्हणून तांदूळ जेवढे आहेत ना हे तीस किलो मग ते घेऊन ठेवा, मग पुढच्या महिन्यात तुम्हाला घ्यायची गरज लागणार नाही. आणि ते zeptoवरून ना मी तेल आणि कॉलिन वगैरे ऑर्डर केलेली, मला इतकं स्वस्त पडलेलं आहे ना बघा. आणि ह्याची म्हणजे मी पहिला डेट बघते की पंचवीसचं आहे आणि सव्वीसपर्यंत डेट चालणार आहे, तेच मी पहिला चेक केलं. तर इथे मी ना सात म्हणजे तीन प्रकारचे ऑइल मागवले, सगळे डेट मी व्यवस्थित चेक केलेलं आहे बघा, पंचवीस ते सव्वीस आहे. आणि मला स्वस्तात पण पडलेलं आहे. स्वस्तात एवढ्यासाठीच पडलेलं आहे म्हणजे पंचावन्न एकशे पंचावन्नपर्यंत असेल ना डीमार्टमध्ये, तर मला हे ना एकशे एकोण एकोणचाळीसमध्ये पडलेलं आहे. आणि कॉलिनवरती पण मला बऱ्यापैकी चांगलं डिस्काउंट मिळालेलं आहे. परत मी मुलांना खाण्यासाठी मागवलेलं ना, म्हणजे ते सतरा अठरा रुपये वीस रुपयाचं पॅकेट काहीतरी सतरा अठरा रुपयाचं का सोळा रुपयाचं असं काहीतरी मिळालेलं आहे. तर ते मस्तपैकी मला बऱ्यापैकी चांगलं स्वस्त मिळालेलं आहे, म्हणून मी एकदाच ते ऑइल वगैरे मागवून घेतलेलं आहे. म्हणजे कच्ची घनी ऑइल मागवलेलं आहे, सोयाबीन सोयाबीन आहे सॉरी सु सनफ्लावर, ह्याच्यासाठीच की फराळ बनवायचं आहे म्हणून. आणि रोजच्या जेवणासाठी मी ना हे हा राईस ब्रॅन ऑइल वापरते, खूप छान आहे तो, म्हणजे आपल्या हेल्थसाठी वगैरे विचार केला तर, म्हणून मी तो तेल वापरते. असे वेगवेगळ्या प्रकारचे तेल ॲक्च्युली वापरले पाहिजे आहेत आपण. आपण कंटिन्यू एकच वापरतो ना, तर एकच न वापरता वेगवेगळे आपण चेंज करत राहायचे ऑइल. तर ते मला खूप स्वस्तामध्ये वगैरे मस्त छान पडलेले आहेत, तर ते मी मागवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर माझं इथे चिकन पण झालेलं वगैरे आहे. ते सामान मी आता आत्ता इतक्यात लावणार नाही, माझी भांडी वगैरे थोडीशी घासल्याच्यानंतर एका साईडलाच ठेवणार तोपर्यंत, आणि नंतर सगळं सामान वगैरे भरणार, कारण का अजून मास माझं बरंच सामान पण मागवायचं आहे डीमार्टमधून. तर मी ऑनलाईनच मोस्ट ऑफ मागवते. आता पण विचार करते की मी जाऊन थोडंसं सामान बघेल, कारण का रवा वगैरे पण भरायचं आहे ना दिवाळीसाठी, त्यासाठी मी जाऊन सामान मागवेल, मग थोडी साफसफाई करून मग डबे वगैरे भरेल. इथे मस्तपैकी माझं जेवण झालेलं आहे आणि चिकन दोन प्रकारचे झालेलं आहे, भाकरी पण झालेली आहे. या तुम्ही सर्वांनी जेवायला. आणि इथे बघा आम्ही सगळेजणं आज रविवार असल्यामुळे चौघं पण एकत्र जेवायला बसलेलो आहोत. चला तर मग आम्ही पण जेवतो, तुम्ही पण जेवून घ्या. आणि हा छोटासा ब्लॉग मी इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.